कल्याणमध्ये शुक्लानंतर आता पांडे, परप्रांतीय हैदोस सुरूच, चिमुरडीशी अश्लील चाळे करणाऱ्यास जाब विचारला म्हणून मराठी कुटुंबाला मारहाण, पोलीस सुद्धा जखमी. कल्याणमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीयांची दादागिरी पाहायला मिळते आहे. गेल्या काही दिवसात कल्याणमध्ये परप्रांतीयांनी अक्षरशः धुडगूस घातलाय. चार वर्षाच्या मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्याला जाब विचारण्यास गेलेल्या मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उत्तम पांडे असं मारहाण करणाऱ्या इसमाचं नाव असून त्यांच्या पत्नीने देखील मारहाण केली. दरम्यान या प्रकारानंतर मानपाडा पोलीस ठाण्यात उत्तम पांडे आणि त्यांच्या पत्नीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिकची माहिती अशी की मराठी कुटुंबातील चार वर्षीय मुलीशी अश्लील चाळे करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान याची माहिती संबंधित चिमुकलीच्या कुटुंबियांना समजल्यानंतर त्यांनी जाब विचारण्यास सुरुवात केली. जाब विचारण्यास गेलेल्या कुटुंबास उत्तम पांडे आणि त्याच्या पत्नीकडून जबर मारहाण करण्यात आली. मारहाणीत मराठी तरुण जखमी झालाय, तर तरुणाच्या आईला, पत्नीला देखील मारहाण करण्यात आलेली आहे. याशिवाय पोलीस कर्मचारी सुद्धा जखमी झाले आहेत आणि या प्रकरणी पांडे पतीपत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये अशाच प्रकारे मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. तुम्ही मराठी माणसं घाणेरडी आहात, मटण मच्छी खाता असं म्हणत अधिकाऱ्यांनी गुंडांना बोलवून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार महाराष्ट्रातून या प्रकाराविषयी संताप व्यक्त करण्यात आला होता. दरम्यान विरोधी पक्षांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या प्रकरणावर आवाज उठवल्यानंतर संबंधित एम टी डी सीच्या अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभात केली होती.
सर, आपल्या हद्दीत काय प्रकार घडला आहे, काय माहिती आहे?
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आडिवली परिसरामध्ये राहणारे एका रागाई कॉम्प्लेक्स, रागाई बिल्डिंग इमारत आहे, त्या ठिकाणी दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून बा वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी नऊ वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी, अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई, आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
सर, मारहाण देखील करण्यात आली जाब विचारल्यानंतर.
हां, त्यासाठी तसे रिलेव्हंट सेक्शन्स आम्ही गुन्ह्यात लावलेले आहेत. तीनशे चोपन्न बरोबरच विनयभंगाच्या बरोबरच मारहाणीचे सुद्धा सेक्शन्स गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत.
सर, आरोपी कोण, नाव काय सर?
आरोपींचं नाव आहे उत्तम पांडे आणि रीना पांडे. त्या दो दोघा नवरा बायकोंच्या विरोधातच ह्या पूर्ण एका फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीच्या विरोधात अशी कंप्लेंट दिलेली आहे.
ठीक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.